हॅलो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी जातो आहे शूटवरती आणि ज्या सेटवरती जाणार आहे ते एक तुमच्यासाठी सरप्राईज आहे. आणि मला नक्कीच खात्री की तुमच्यामधले नव्वद टक्के लोक तो शो बघत असतील. तर मी आता सांताक्रूझवरून निघालोय आणि मला जायचं आहे मीरा रोडला. फार लांब आहे ते. गुगल मॅप दाखवतोय दोन तास आणि ऑलरेडी मी अर्धा तास लेट आहे. तर जाऊया. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकतात कपडे आहेत जे तिथे शो मध्ये घालायचे आहेत. तर चला मग माझ्याबरोबर तुम्ही पण तो सेट बघितल्यावर तुम्हाला नक्कीच फार आनंद होणार आहे. तर yes, let's go. Hello, I am back. तर चांगलीच ट्रॅफिक आहे, अजून पण सव्वा तास बाकी आहे जायला आणि फार एक्सायटेड आहे मी. सात दिवस आधी मलाही माहिती नव्हतं की माझी लाईफ चेंज होणार आहे. ते म्हणतात ना, लाईफ में कभी भी कुछ भी हो सकता है, आणि तसंच काही माझ्याबरोबर झालं आहे. आणि मी खुश आहे, हॅपी आहे आणि फार मजा येते. नवीन लाईफ सुरू झाली आहे आणि माझी लाईफ आधी जी होती तिच्यामध्ये अजून नवीन ॲडिशनल गोष्टी झाल्या आहेत. फार मजा येते. तर तुम्ही सर्वजण माझ्यासाठी फार लकी आहात, कारण आधी मी ब्लॉग बनवायचो तुमच्याबरोबर, मी नाशिकला जातोय, मी खानदेशात जातोय आणि आज मी सेटवरती जातोय काम करण्यासाठी, म्हणून ती एक वेगळीच एक्साइटमेंट आहे. मला सर्वांना हेच सांगायचं आहे की कधीही हिंमत नका हारू. गोष्टींना वेळ लागतो, स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागतो, पण ते स्वप्न नक्कीच पूर्ण होतात. डगमगू नका, धीर ठेवा आणि तुमचे नक्कीच स्वप्न लवकर पूर्ण होतील. प्रत्येकाच्या आयुष्यात स्ट्रगल असतं, कोणाचं पाच दिवसाचं असतं, कोणाचं पाच महिन्याचं असतं, कोणाचं पाच वर्षाचं असतं, तर कोणाचं पंधरा वर्षाचं असतं. पण हिंमत नका हरू, देव आहे, देव नक्कीच आपले सर्वांचे स्वप्न पूर्ण करतो आणि आणि माझे करतोय, तुमचे नक्कीच करेल. आणि पुन्हा मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. Okay, stay tuned. Hello, I am back again. तर तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर आता कोण आहे, संकेत. हा आहे आमचा शनिदेव आणि मी महादेव, माझा शिष्य, माझा आवडता शिष्य.
<laughs>
आणि हा नेहमी काय म्हणतो, माझे गुरु.
माझे गुरु भोळे आहेत.
तर आम्ही आता चाललो आहे ज्या ठिकाणी, ज्या सेटवरती, तुम्हाला अजून मी नाव नाही सांगितलंय, आता थोड्याच वेळात तुम्हाला कळेल की कुठे मी जातोय. So stay tuned, bye. Hello, तर फायनली मी माझ्या व्हॅनिटी व्हॅन मध्ये पोहोचलोय. तुम्ही बघू शकतात. अच्छा, मी तुम्हाला व्हॅन दाखवतो कशी असते. हा व्हॅन मध्ये एक असा रूम असतो.
एक असा बेड असतो आणि इथे आमचं मेकअप होतं आर्टिस्टचं आणि इकडे छोटंसं वॉशरूम पण असतं मध्ये. तर बस थोड्याच वेळात मी तयार होतो आणि मग तुम्ही मला बघाल नवीन लुकमध्ये आणि तुम्हाला कळेलच आज मी कुठे आलोय. आणि मी असा तयार झालोय. चला मग जाऊया. Finally wait is over. मला माहिती आहे थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला कळलंच असेल की हा शो कोणता आहे आणि तो आहे महाराष्ट्राची हास्यजत्रा. फार मजा आली, लाईव्ह बघायची मजाच फार वेगळी असते आणि एकापेक्षा एक कलाकार आहे इथे. इथे आम्ही आलो होतो आमचा शो जय जय शनिदेव याच्या प्रमोशनसाठी. मी, शनिदेव आणि आमचे प्रोड्युसर संतोष सरही होते आमच्याबरोबर. तर बघायला विसरू नका आज रात्री नऊ वाजता सोनी मराठीवर. चला मग काळजी घ्या, खुश राहा, मस्त राहा. Love you all.